नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
Exclusive collection in wedding sarees, pure silk sarees and wedding lehengas. Visit Ramnik Lal Patrawala, Designer Saree Studio, F69 Old Bazaar, opposite Railway Station, Lonavla. Saree which suits every mood.
Akhil Bharatiya Marathi Natya संमेलनाची आढावा बैठक नुकतीच चिंचवड येथे पार पडली. शतकोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 6 व 7 जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरात होत आहे. या निमित्ताने आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत,
सुरुवात 100व्या नाट्य संमेलनाची ही पिंपरी चिंचवडला होते आणि सांगता माझ्याकडे रत्नागिरीला होते. पण आजचा कार्यक्रम ऐकल्यानंतर मला खात्री आहे की सगळे मिळून आपण एक मोठा ऐतिहासिक कार्यक्रम या पिंपरी चिंचवड नगरीमध्ये कराल आणि त्याच्यासाठी जे काही नाट्य परिषदेचं सहकार्य लागेल, शासनाचं सहकार्य लागेल ते आम्ही नक्की देऊ. हा देखील मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून भाऊ मी तुम्हाला एक शब्द देतो. आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे देखील या संमेलनामध्ये मला असं वाटतं की मंत्री म्हणून नाही किंवा मंत्रिमंडळाचे प्रमुख म्हणून नाही, तर 100 वर्ष जो आपण सांस्कृतिक वारसा जपला आहे त्याला शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाला येणार आहेत. 100व्या नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे स्वतः तळागाळात विश्वस्त आपले जे आहेत ते आदरणीय शरद पवार साहेब आहेत. म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. भाऊंना मी एवढ्या शुभेच्छा देतो की कधीही नाट्यसंमेलन जसं झालं नाही आणि भविष्यामध्ये तसं होणार नाही अशा पद्धतीचं नाट्यसंमेलन आपण संपूर्ण परिसरामध्ये घ्यावं. आज आमची अजितदादांच्या अध्यक्षतेखाली काही बैठक झाली. अजितदादांनी देखील सांगितलं की पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणा असेल, मेघराज असेल, इथं जे जे काही सहकार्य करायचं आहे ते शासन म्हणून आम्ही नक्की करू, हा शब्द मुख्यमंत्र्यांच्या आणि देवेंद्रजींच्या वतीनं दादांनी देखील दिलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची आहे की नाट्य संमेलनाची मी नावांचा उल्लेख मी एवढ्यासाठीच केला आहे की या नाट्यसंमेलनातनं आम्ही कुठचा पक्ष मानत नाही, आम्ही नाट्यसंमेलन ही चळवळ म्हणून बघतो, अशा पद्धतीचं सगळ्या नेत्यांची नावं घेतल्यानंतर लक्षात आलं असेल. म्हणजे कुठेही राजकीय परिस्थिती तिकडे उलटी सुलटी झाली तरी आम्ही घेतलेले निर्णय नाट्यसंमेलनाचे किंवा नाट्य परिषदेचे आम्ही बदलत नाही. हा एक महत्त्वाचा राजकीय पांडा, आपला पायंडा हा महाराष्ट्राला बघायला मिळेल.
यांच्या हस्ते भोईर नगर येथील कामगार कल्याण मैदानावर उभारण्यात येणाऱ्या बालनगरीच्या मंडपाचे पूजन देखील करण्यात आले. मोरया गोसावी क्रीडा संकुल येथे उभारण्यात येणाऱ्या संमेलनाच्या मुख्य मंडपाच्या कामाची त्यांनी पाहणी केली. यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, राजेश कुमार साकला, आमदार उमा खापरे, नियामक मंडळाचे सदस्य सतीश लोटके, सुरेश धोत्रे, दीपाली शेळके, सचिन इटकर, माजी नगरसेवक राहुल कलाटे, अजित गव्हाणे, मयूर कलाटे, अनंत कोऱ्हाळे, संतोष पाटील, राजेंद्र शिंदे, सुदाम परब, संतोष रासने, राजू बंग, आकाश थिटे, प्रणय जोशी आदी जण उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद 100राव नाट्य संमेलन हे 5, 6 आणि 7 असं आपल्याकडं आयोजन होत आहे आणि 5 तारखेला पुण्यात अनेक कार्यक्रमाच्या ह्याने आपलं नाट्य संमेलन होतं आहे आणि मुख्य कार्यक्रम हा पिंपरी चिंचवडला 5 आणि 6 आणि 7ला होणार आहे. त्यात अनेक सकाळी नाट्यदिंडी सकाळी 6 वाजल्यापासून तर 2 दिवस अनेक नाटकं आणि संपूर्ण थिएटरमध्ये वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात मुख्य मंडपाचे भूमिपूजन माननीय प्रशांतजी दामले यांच्या हस्ते झालं आणि आज बालरंगभूमीचे ग्राउंडचं भूमिपूजन माननीय मंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते झालं. त्याचप्रमाणे या सगळ्या कार्यक्रमाची रेलचेल चालू असताना देखील आपल्या मावळ शाखेला देखील आपल्याला एक कार्यक्रम तळेगाव या ठिकाणी मिळणार आहे आणि तो लवकरच आपल्याला उद्या किंवा परवा आपल्याला जाहीर करता येईल.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.